Mumbai Tak brought to you by Badekar Group.
Uddhav Thackeray येऊन सभा घेतात, सभेमध्ये जाहीरपणे प्रणितीला आवाहन करतात, आम्ही तुला मदत केली, तुला मदत करावी लागेल. त्यांनी अजून त्यांना प्रतिसाद दिलेला नाही.
लोकसभेला जी तुतारी तुतारी झालं, त्या तुतारीला विद्यमान आमदार सुद्धा इतके घाबरलेले दिसत आहेत की घड्याळ घ्यायला नको म्हणतायत.
ही जागा येऊ शकते.
शरद पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप प्रत्येकी 2-2 जागा येतील.
आणि या त्यागामध्ये ते स्वतः कधी संपायला लागले तेच त्यांना लक्षात आलं नसावं. काँग्रेसची ही स्थिती दिसते.
पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये एक कडवी टक्कर जी आहे ती महाराष्ट्रामधल्या विधानसभा निवडणुकांमध्ये पाहायला मिळते. पण या सगळ्या संदर्भानं चर्चा होत असतानाच यावेळेला अपक्ष असतील किंवा वंचित बहुजन आघाडी असेल, मनसे असेल, अशा बहुरंगी उमेदवारांमुळे ही निवडणूक जी आहे ती एका प्रकारे रंगतदार झालेली आहे. लोकसभेसारखी स्थिती या निवडणुकीमध्ये नाही आहे. आणि आपण आता आहोत जो महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा आहे सोलापूर, या सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 जागा आहेत आणि या 11 जागांवरती नेमकं कसं चित्र राहणार आहे, बंडखोर कोणाला तापदायक ठरणार आहेत, काँग्रेसचं काय होणार आहे, भाजपची काय स्थिती राहणार आहे, सरकार कोणाचं येऊ शकतं, या सगळ्याबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत सोलापुरातील राजकीय परिस्थितीवर गेली 20-30 वर्ष ज्याचं ऑब्झर्वेशन करणारे, वार्तांकन करणारे सगळे ज्येष्ठ पत्रकार आहेत आपल्यासोबत आहेत. अविनाश कुलकर्णी सर आहेत, सांज वार्ताचे संपादक आहेत ते, सांज दैनिकचे. त्यानंतर रवी जोशी सर आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत. अरविंद जोशी सर, माफ करा, प्रशांत माने आहेत, तरुण भारतचे संपादक आहेत. त्यानंतर आपल्यासोबत आहेत किरण बनसोडे, ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि प्रमोद बोडके सकाळसाठी हे राजकीय वार्तांकन करतात. या सगळ्यांचा अनुभव दीर्घ आहे, या जिल्ह्यामधलं त्यांचं ऑब्झर्वेशन खूप स्ट्रॉंग आहेत आणि त्यामुळे आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत की नेमकं सोलापुरात यावेळेला काय घडतंय. जोशी सर, सोलापूरमध्ये यंदा नेमकं काय घडतंय जिल्हा म्हणून?
जिल्हा म्हणून विचार करताना मी आपल्या देशातली ग्रँड ओल्ड पार्टी म्हणजे congress पक्षापासून सुरुवात करतो. अशा करता 1972 साली काँग्रेसच्या संघटनात्मक इतिहासामध्ये सोलापूरचं नाव सुवर्ण अक्षराने लिहिलं गेलं होतं, कारण जिल्ह्यातल्या सगळ्या जागा काँग्रेसने जिंकल्या होत्या. आणि आज काँग्रेसची काय परिस्थिती आहे? आज congress लढवतानाच 3 जागा लढवते जिल्ह्यात, तर त्यातली एक जागा आहे पंढरपूरचे, दुसरी अक्कलकोटचे आणि तिसरी आहे शहर मध्यम.
अच्छा, मग या निवडणुकीमध्ये शहरामध्ये काय होतंय? मग शहरामध्ये मध्य जो मतदारसंघ आहे तो ते 3 वेळा praniti shinde निवडून आल्या, त्या खासदार झाल्या, किंवा मग दक्षिण मतदारसंघ आहे तिथं सुद्धा त्यांचा दावा होता. मग या शहरामध्ये जर काँग्रेसच्या उमेदवार सुशीलकुमार शिंदेची लिगसी आहे, प्रणिती शिंदेची लिगसी आहे, मग काय घडतंय शहरामध्ये?
कसं आहे, मला एकंदरीत वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या वेळेला आघाडी किंवा युती झाली तेव्हा त्यांना मनात नसताना सुद्धा इतक्या तडजोड्या कराव्या लागल्यात, स्वतःच्या जागा मित्रपक्षांसाठी सोडाव्या लागल्यात आणि या त्यागामध्ये ते स्वतः कधी संपायला लागले तेच त्यांना लक्षात आलं नसावं. काँग्रेसची ही स्थिती दिसते आहे. काँग्रेसने शहर उत्तरची जे त्यांची भरोशाची पारंपरिक जागा होती ती केव्हा सोडून दिली राष्ट्रवादीला. तिथं राष्ट्रवादी कधीच निवडून आला नाही. दोन वेळेला लागोपाठ तिथं डिपॉझिट जप्त झालं तरी तिथं तिसऱ्यांदा त्यांनी राष्ट्रवादीला सोडली. अशी स्थिती दक्षिणमध्ये सुद्धा त्यांनी का केली काय कोणाला माहिती. म्हणजे दक्षिण मतदारसंघामध्ये सुद्धा काँग्रेसचं स्वतः मुख्यमंत्री तिथनं एकदा निवडून आले सुशील कुमार असताना, त्याच्या आधी देवकते आले, त्याच्या आधी अनेक लोक तिथनं Congress शिवदारे काँग्रेसचे लोक निवडून आले, ती जागा सुद्धा त्यांनी मित्र पक्षाला सोडून दिलेली. आता आहे मध्यमध्ये प्रणितींची जागा, तिला लोकसभेमध्ये केवळ 1000 मताचं त्या जागेवरती म्हणजे प्रणितीताईंना 1000चं लीड मिळालेलं आहे. इतकी दारुण अवस्था का झाली याचं त्यांनी खरं तर आत्मचिंतन करायची वेळ होती, पण तसं काही झालेलं दिसत नाही. आणि हे तडजोडीच्या राजकारणामध्ये झालेलं आहे. असंच शिवसेनेच्या बाबतीतही झालेलं आहे. शिवसेनेने आणि भाजपने एकमेकाला जपण्याच्या नादामध्ये त्यांना मध्य अजूनही वादग्रस्त आहे. कधी शिवसेनेकडे दरवेळेला वाद व्हायचा की जागा कोणी लढवायची, भाजपने लढवायची का शिवसेनेने लढवायची, तसं दक्षिणमध्येही व्हायचं. असं हे तडजोडीच्या राजकारणामध्ये वारंवार होत गेलेलं आहे. आणि त्यामुळं सोलापूर शहरातली मध्यची जी जागा आहे, जी ज्याला आता आपण महत्त्वपूर्ण असं म्हणतो, जिथनं मुख्यमंत्री म्हणजे सुशील कुमार शिंदे आले असतील किंवा त्यांच्या कन्या दोनदा तीनदा खासदार झाल्यात आणि त्यांनी ते आमदार झाल्यात आणि एकदा खासदार झाल्यात आता परवा, तर ती जागा आता या वेळेला मित्रपक्षही मागत होते, ज्यांनी निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये प्रणितींना उघडपणे मदत केलेली आहे. इव्हन MIM सारख्या पक्षांनी पडद्यामागं काय तडजोड झाली कुणाला माहिती, पण MIM सारख्या पक्षांनी तिथं उमेदवार दिला नव्हता, तर त्यांचाही क्लेम होता. माकप सारख्या पक्षांनी उघडपणे प्रचार केला प्रणिती शिंदेचा, त्यांचाही क्लेम होता. त्या दोघांनाही जागा मिळाली नाही. शेवटच्या दिवसापर्यंत काँग्रेसने तिथं उमेदवार जाहीर केला नाही आणि शेवटच्या दिवशी त्याच्या आधी एकदा एक नाव डिक्लेअर केलं होतं बाबा मिस्त्री, ते उमेदवार तिथनं निघून गेले. मला उमेदवारी नको म्हणून त्यांनी सांगितलं, मला दुसरीकडे उमेदवारी पाहिजे, दक्षिणमध्ये पाहिजे. आणि असा प्रसंग आला तो मग शेवटी उमेदवारी कुणाला द्यायची, तर त्यांनी शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांना त्या मतदारसंघातनं उतरवलेलं आहे. अत्यंत अटीतटीचा तिथं सामना आहे. कारण काय, या मतदारसंघाचं वैशिष्ट्य इथं बहुसंख्याक मुस्लिम समाज आहे या मतदारसंघामध्ये, तितकाच तेलुगू भाषिक कडवा हिंदुत्ववादी, कडवा वडार समाज, मोची समाज, लोधी समाज असे समाज या इथं बेस आहेत. आणि ज्या वेळेला आपण बघतो की भारतीय राजकारण कुठे असू दे, एक समाज किंवा एक जात एकत्र झाली की दुसरी आपोआप एकत्र होत असते. या मतदारसंघाचं तसंच वैशिष्ट्य आहे. आतापर्यंत मुस्लिम समाजाचं ज्या ज्या वेळेला कॅन्डिडेट ते एक गठ्ठा मतदान मुस्लिम समाजाला झालेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला जरी तो कुठल्याही पक्षाचा असेल तर त्याला मतदान होतं. इतकंच काय, तर मागच्या वेळेला एकदा अशीच परिस्थिती आल्यानंतर प्रणितींच्या विरुद्ध हेच शाब्दी होते, तर त्या शाब्दींच्या विरोधात प्रणितींना इव्हन भारतीय जनता पार्टीवाल्यांनी सुद्धा ऐन वेळेला मदत केली, अशी उघडपणे इथं चर्चा आहे. म्हणजे हिंदुत्ववादी या वेळेला असंच होणार.
यावेळेला काय घडू शकतं?
किती इथली निवडणूक दुर्दैव आहे असं की ज्या वेळेला हिंदू मुस्लिम कॅन्डिडेट होतो त्यावेळेला विकासाच्या मुद्द्यावर न होता धर्मांच्या जातीच्या नावावर निवडणूक होती. हे त्या मतदारसंघाचं दुर्दैव आहे. आणि हे चित्र प्रणिती सत्तेवर असताना दोन तीनदा असताना सुद्धा ते बदलू शकले नाहीत त्या मतदारसंघाचं, हे वाईट वाटतं. किंवा सुशीलकुमार शिंदे सुद्धा बदलू शकत नाही. तुम्ही निधर्मी पक्षाचं नेतृत्व करता त्यावेळेला असं व्हायला पाहिजे, पण असं झालं नाही. प्रत्येकाला त्याचा आधार घ्यावा लागतो.
निश्चितपणे आपल्यासोबत प्रशांत माने सुद्धा आहेत. सर, मग आता असं आहे की ज्या वेळेला भाजपने हा किल्ला बांधलेला आहे, लोकसभेला हा किल्ला त्यांचा पडला, आता त्यांनी तो पुन्हा रिक्लेम करायची ताकद ठेवलेली आहे किंवा तशा पद्धतीची स्थिती दिसते, ती कदाचित अपक्षांमुळे किंवा बंडखोरीमुळे झाली
नाही, असं म्हणता येणार नाही, कारण भाजपला यावेळेस दोन्ही जिल्ह्यातील खासदार पराभूत झाले, परंतु विधानसभेला मात्र उलटी स्थिती दिसते. कारण का आपण पाहिलं तर जिल्ह्यातली लोकसभेची परिस्थिती टोटल वेगळी होती, त्यावेळेसचं वातावरण वेगळं, आता विधानसभेचं वातावरण वेगळं आहे. आत्ता सोलापूर जिल्ह्यातील तुम्ही प्रामुख्याने जर माळशिरस पाहिलं तर माळशिरस तालुका हा पारंपरिक मोहिते पाटील या नावाने ओळखला जातो आणि तिथं कोणी जरी पक्षाचं काही असेल तर पण मोहिते पाटील जो उमेदवार म्हणतात तोच तिथं आमदार होतो. आत्तापर्यंतची राजकीय तिथली परिस्थिती आहे. यावेळी सुद्धा असंच झालंय. भाजपमध्ये असलेले मोहिते पाटील लोकसभेच्या काळात परत पुन्हा शरद पवार राष्ट्रवादीमध्ये गेले. त्यांनी स्वतःचा घरातला खासदार माढा लोकसभेला निवडून आणला. आत्ता सुद्धा माळशिरस विधानसभा मतदारसंघात त्यांनी उत्तम जानकर यांना राष्ट्रवादी शरदचंद्र तुतारीची उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या विरोधात विद्यमान आमदार भाजपचे राम सातपुते आहेत. परंतु तिथं परिस्थितीच अशी आहे की मोहिते पाटील म्हणतात तो आमदार, त्यामुळं तिथलं सध्या तरी तुतारीचं सीट एकदम मजबूत दिसतं. परंतु मतदार आहेत, मतदार ऐनवेळेस काय करतील सांगता येत नाही, कारण भाजप, मोदी आणि फडणवीस ह्या सगळ्या लाडकी बहीण ह्या सगळ्या चमत्कारामुळं तर काही फरक होऊ शकतो, बदल होऊ शकतो, हे मात्र निश्चित आहे. यातलाच आपला करमाळा त्या लगतचा जर मतदारसंघ आपण पाहिला तर करमाळा मतदारसंघ हा सध्या तिरंगी लढतीमुळे गाजतोय. कारण तिथं आता सध्याची परिस्थिती सोलापूर जिल्ह्यातली पाहिली तर तुतारीकर ओढा फार दिसतो आपल्याला जिल्ह्यातल्या काही मतदारसंघात उमेदवारांचा आणि तिथल्या लोकांचाही. आत्ता करमाळ्यात अशी परिस्थिती आहे की तिथं विद्यमान अपक्ष आमदार होते संजय मामा शिंदे, जे की अजितदादांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात, परंतु त्यांनी सुद्धा यावेळेस घड्याळ घ्यायला नको म्हणाले. त्यांच्याच बाजूच्या माढा मतदारसंघात सुद्धा बबनदादा 6 टर्मचे आमदार आहेत, ते घड्याळावर आमदार होते, त्यांनी सुद्धा घड्याळ घ्यायला नाकारलं. म्हणजे घड्याळाची स्थिती शरद पवारांच्या तुलनेत तुतारीच्या कशी बिकट आहे जिल्ह्यात हे दिसून येतं. आणि करमाळ्यात अशी परिस्थिती आहे,
का? पण घड्याळ का नको, म्हणजे बाकीकडे तर असं झालं नाही कुठे.
हे लोकसभेचं चित्र आहे सगळं. लोकसभेला जी तुतारी तुतारी झालं त्या तुतारीला विद्यमान आमदार सुद्धा इतके घाबरलेले दिसत आहेत की घड्याळ घ्यायला नको म्हणतायत. हे अजित पवारांचं कुठेतरी फेल्युअर आहे अथवा विद्यमान आमदारांना स्वतःवर विश्वास नाही असा एक त्यातला भाग दिसतो. करमाळ्यातल्या परिस्थिती आपण जर पाहिली तर तिथं आत्ता एकनाथ शिंदेंना दिग्विजय बागल म्हणून भाजपचे उमेदवार त्यांना द्यावं लागले सीट. अपक्ष संजय मामा शिंदे विद्यमान आमदार आहेत आणि तुतारीने माजी आमदार नारायण पाटील यांना उभा केलेला आहे. नारायण पाटलांनी तिथं बेरजेचं राजकारण करत जगताप जे माजी आमदार होते त्यांना सोबत घेतलंय. तिथे एक सावंत गट म्हणून मोठा राजकीय चर्चेतलं नाव आहे, त्यांना सुद्धा सोबत घेतलेलं आहे. त्यामुळे त्यांचं पारडं कुठं जड होतंय असं दिसत असताना संजय मामाच्या शिंदेच्या मदतीला शिवसेनेचे एक गट आलेला आहे. आता तिथं चिवटे हे तिथले शिवसेनेचे एकनाथ शिंदेचे कट्टर समर्थक आहेत, पण त्यांनी त्यांच्याच उमेदवाराला पाठिंबा न देता अपक्षाकडे जाण्याचा भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं करमाळ्यातली परिस्थिती सध्या त्रिशंकू जरी असली तर ऐन वेळेस तिथं काय होईल इतकं भन्नाट समीकरण झालेलं आहे की तिथं प्रत्यक्षात मतदान झाल्यानंतर कळणार आहे की आपल्याला काय होणार आहे.
अच्छा, त्याच्याकडे आपण येणार आहेत, कारण की हे काही इतकं सोपं नाही आपल्याला, ते त्याचा निकाल लावूनच इथून निघायचं आहे की काय, ऍटलिस्ट आपण अंदाज वर्तवू शकतो, बाकी काही नाही.
नक्कीच.
तर बनसोडे सर, असं आहे की तुमच्याकडे आता बघितलं तर दक्षिणचा जो मतदारसंघ आहे किंवा अक्कलकोटचा जो मतदारसंघ आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे. शहर उत्तर आणि अक्कलकोट तर इंटरेस्टिंग आहे. आता कल्याण शेट्टी यांच्यावरती फडणवीसांचा खूप विश्वास आहे, त्यांनी खूप ताकद लावली होती लोकसभेला सुद्धा, पण ते शक्य झालं नाही. आणि आता मात्र उत्तरमध्ये पण अशी परिस्थिती आहे की तिथे पण यश मिळू शकतं. तर भाजपनं जी आपली एक काय म्हणू आपण लोकसभेनंतर जे उत्तम पद्धतीनं त्यांनी तो सगळा झालेली जी पडझड होती ती रोखली, मात्र महाविकास आघाडीला ती रोखता आलेली नाही असं दिसतंय.
अगदी बरोबर आहे की महाविकास आघाडीनं या दोन मतदारसंघात जर बघितलं तर वास्तविक पाहता शहर उत्तरचा जर आपण विचार केला, विधानसभा शहर उत्तर मतदारसंघ हा पूर्वीपासूनच भाजपचा बालेकिल्ला आहे. अनेक वर्ष तिथं भाजपचे आमदार निवडून आले. सद्यस्थितीतही तिथं थेट दुरंगी लढत असल्याचं दिसतंय. जरी इथं या मतदारसंघात एकूण 20 उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये भाजपकडून विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख, त्याचबरोबर शरदचंद्र पवार राष्ट्रवादीकडून महेश कोठे जे माजी महापौर होते, त्याचबरोबर मनसेचे प्रशांत इंगळे आणि वंचित बहुजन आघाडी, त्याचबरोबर रिपब्लिकन सेना असे पक्षाचे उमेदवारी आहेत. परंतु प्रमुख लढत भाजप विरुद्ध शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस अशीच इथं या मतदारसंघात पाहायला मिळेल. आणि विशेष म्हणजे पाचव्यांदा भाजपचे उमेदवार देशमुख हे इथं निवडणूक मैदानात उतरले आहेत. एकूण त्यांचा जर आलेख बघितला तर मताधिक्याचा चढता आलेख आहे, त्याचबरोबर त्यांना मिळालेल्या मतदानाचाही आलेख चढता आहे. साधारणतः 2004 मध्ये पहिल्यांदा ज्यांनी देशमुख यांनी भाजपची निवडणूक लढवली त्यावेळेस त्यांना 7,000चं मताधिक्य होतं. तर यंदाच्या मागील निवडणुकीचं जर आपण त्यांचं आकडेवारी पाहिली तर तब्बल 73,000चं मताधिक्य घेऊन ते विजयी झाले चौथ्यांदा. आता पाचव्यांदा ते निवडणूक रणमैदानात आहेत आणि अशा पद्धतीनं दसपट मताधिक्य त्यांचं वाढलं. तीच गोष्ट त्यांची मतात आहे. आणि पाचव्यांदा निवडणूक लढवित असताना जर महेशजी कोटे आणि भाजपचे देशमुख यांच्यातील यापूर्वीचाही अटीतटीची लढाई झाली होती. 2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महेश कोटे आणि भाजपचे विजयकुमार देशमुख यांच्यामध्ये थेट लढत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामध्ये केवळ 10,000च्या मतांनी महेश कोटे यांचा पराभव झाला होता आणि त्यावेळेस अपक्ष म्हणून माजी महापौर मनोहर पंत सपाटे हे तिथं निवडणूक रिंगणात असल्यामुळं त्यांच्या बंडखोरीमुळं महेश कोटेंचा विजय मुकला होता. आणि आज पुन्हा हे दोन्ही तगडे उमेदवार आजच्या या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तरमध्ये रणांगणात आहेत. एक काटेकी टक्कर असंच चित्र या मतदारसंघात इथं पाहायला मिळतंय. जरी अक्कलकोट हा मतदारसंघ जर आपण पाहिला तिथं पाणी प्रश्न एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ तीर्थक्षेत्र तिथं प्रसिद्ध आहे अवघ्या देशभरात. तर त्या ठिकाणी मूलभूत सोयीसुविधेचा प्रश्न मार्गी लावण्याचं एक मोठं आव्हान या उमेदवारासमोर आहे. तर थेट भाजप विरुद्ध congress अशी लढत या अक्कलकोट मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळते.
आता साखरपट्ट्याची जी अवस्था आहे, खरं तर साखरपट्ट्यातलं राजकारण या जिल्ह्यानं बरंच बघितलेलं आहे. बबनदादा 6 वेळा, मग तिकडे संजय मामा मागच्या वेळेला अपक्ष निवडून आले, तरी सुद्धा यावेळेला एका प्रकारे तिथून राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हापासून दूर पळण्याचा प्रयत्न होतोय आणि दोन्हीकडे मोठ्या प्रमाणामध्ये अपक्ष आणि त्यांची पण भरती दिसते, ती कशामुळे?
माढा आणि करमाळा. मुळात ही जी घरं आहेत, संजय मामा शिंदे असतील, बबनदादा शिंदे असतील, दिलीप सोपल साहेब असतील, राजन मालक असतील आणि मोहिते पाटील असतील, ही शरद पवार साहेबांशी 1960पासनं म्हणजे जवळपास 3 पिढ्यापासून ही त्यांच्या संपर्कातली घरं आहेत. तर हे जरी पक्ष सोडत असले तरी अंतःकरणातनं ह्या दोघांनी कधी एकामेकांना अंतर दिलेलं नाही. हे जिल्ह्यात वारंवार अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. तर आत्ता परिस्थिती अशी आहे की आपण महायुतीपेक्षा अपक्ष निवडून येऊ शकतो आणि 30-30 वर्ष ह्या मतदारसंघाचं बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे, राजन मालक, राजन पाटील हे प्रतिनिधित्व करत असल्यामुळं पक्षाची जेवढी ताकद आहे ह्या मतदारसंघात तेवढी त्यांची वैयक्तिक ताकद आहे. तर त्यांना असं वाटलं असेल की आपण अपक्ष लढलेलं सोपं जातंय,
पण जाईल का सोपं यावेळेला?
जाऊ शकते, काही अडचण नाही.
एक लक्षणीय मतदारसंघ आहे पंढरपूरचा, पंढरपूर आणि मंगळवेढा. पंढरपूरचा त्या मंगळवेढ्याचं राजकारण कसं आहे, पक्षाचं राजकारण नाही, गटाचं राजकारण आहे. एक गट आहे भारत भालकेंच्या मुलाचा भगीरथ भालकेचा, दुसरा गट आहे परिचारकांचा, तिसरा गट आहे विद्यमान आमदार समाधान वाघमोडे यांचा, तीन गट आवताडेंचा. यातले जे दोन गट एकत्र येतील ते एकत्र येतात, एकाचा पराभव होतो. आता आवताडे आणि परिचारक एकत्र आले, हे पंढरपूरचं राजकारण सगळ्या महाराष्ट्राला माहीत झालंय, कारण पोटनिवडणूक झाली होती आणि भरपूर चर्चा झाली. आवताडे परिचारक एक झाले की आवताडे निवडून आले, भगीरथ भालके पडले. यावेळेस पुन्हा भागीरथ भालके उभेच आहेत आणि आवताडे आणि परिचारक एकत्र आलेत. पण त्याच्यापेक्षा एक दुर्दैवाची बाब अशी की भगीरथ भालके काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्याच्या विरुद्ध शरद पवारांनी एक उमेदवार दिलेला आहे, मग त्यांच्या मतात आणखीन फूट पडणार आहे. त्यामुळे आवताडेची जागा जास्त सेफ झालेली आहे.
praniti shinde, सुशीलकुमार शिंदे प्रचाराला अजून उतरलेले नाहीत. अवघे आता 4 किंवा 5 दिवस उरलेले आहेत. uddhav thackeray येऊन सभा घेतात, सभेमध्ये जाहीरपणे प्रणितीला आवाहन करतात, आम्ही तुला मदत केली, तुला मदत करावी लागेल. त्यांनी अजून त्यांना प्रतिसाद दिलेला नाही. अशी सगळी एकंदरीत स्थिती आहे. सुभाष देशमुखांचा एकाकी प्रचार चालू आहे, पण सुभाष देशमुखांना त्यांच्याच गटात काम करणाऱ्या काही नगरसेवकांनी उघडपणे विरोध केलेला आहे त्यावेळेला. आणि आणखीन काही लोक जी जुनी मागच्या वेळेला त्यांना निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा होता ते अद्यापपर्यंत त्यांच्या बरोबर नाही आहेत. म्हणजे हा सगळा ट्रँगल आणि मराठा फॅक्टर जो आहे तो अगदी 10% का होईना ह्या मतदारसंघामध्ये प्रभाव दाखवणार आहे. आणि तो सुभाष देशमुखांच्या विरुद्ध नाराज आहे पहिल्यापासून, मग त्यांच्या घरावरती आंदोलन करणं वगैरे, मग तो भरोशाचा मतदार आहे पूर्वीपासूनचा सुभाष देशमुखांचा, तो यावेळेला काय भूमिका घेणार यावरती अशी बरीचशी चित्र
सोलापूर जिल्ह्यात एक महत्वाचा फॅक्टर यावेळेस जसं मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टर चालतोय तसा सोलापूर जिल्ह्यात सुद्धा इफेक्टिव्ह जरांगे फॅक्टर आहे. आणि सोलापूरच्या ग्रामीण भागात स्पिरिच्युअल मराठा समाज आहे फार, आणि हेच लोकसभेला दिसून आलं होतं. लोकसभेला जरांगे फॅक्टर इतका चालला होता की जिथं शरद पवारांच्या तुतारीचं आणि praniti shinde या लोकसभेला निवडून आल्या की praniti शिंदे स्वतःच्या आमदारकी असलेल्या मतदारसंघात लीड 1000चा मिळाला, परंतु मंगळवेढा, पंढरपूर, मोहोळ ह्या भागात त्यांना भरघोस लीड मिळाला. याच्यावरूनच एक दिसून आलं होतं की मराठा फॅक्टर किती मोठा चाललाय, जरांगेचा किती तिथं बोलबाला चाललाय. आणि ती परिस्थिती आत्तासुद्धा जरांगेंनी हीच भूमिका घेतली की पाडापाडी करा, तर ती परिस्थिती आज पण आहे. त्यामुळं कदाचित कुठंतरी घड्याळ चिन्ह अथवा महायुतीच्या चिन्हाकडे दुर्लक्ष झालेलं यात आपल्याला दिसून येतं. आणि आत्ता आपण दक्षिण सोलापूरचा विचार करत होतो की सुभाष देशमुख दरम्यान तिथं अशी परिस्थिती आहे की लिंगायत समाजाचं मताधिक्य मोठं आहे आणि 4 उमेदवार तिथं जवळपास लिंगायत समाजाचे, जे काडादी असतील, अमर पाटील असतील, कोगनुरे म्हणून जे मागच्या 4-5 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात अग्रेसर आहेत ते, ह्या मतांची मोठी विभागणी तिथं होण्याचा मोठा फटका बसण्याचा आहे. करमाळ्यामध्ये बघितलं तर आपल्याला तिथं तुतारीची शक्यता अशी आहे की मराठा समाज तिथं परत फॅक्टर चालतो. माढ्यामध्ये तुम्हाला परत तीच परिस्थिती आहे की जरांगे फॅक्टरनी जर तिथं परिणामकारक दाखवलं तर ते काय होणार. तुम्हाला आत्ताच्या परिस्थितीत मोहोळमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे.
नंबर 1चा पक्ष कुठला राहील?
आता इतक्या bjp राहील.
11 पैकी काही सांगता येईल आपल्याला?
bjp 5.
bjp 5.
यात भाजप आणि शरदचंद्र पवार या दोन गटात कोणीतरी एक मोठा भाऊ राहील.
अच्छा, तुमचं काय अंदाज?
bjp 6 राहतील.
किती जागा येऊ शकते?
शरद पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप प्रत्येकी 2-2 जागा येतील आणि अपक्ष, चांगले अपक्ष जिल्ह्यामध्ये दिसतील.
चांगल्या अपक्ष दिसतील तर अशी परिस्थिती आहे. आपण एक अंदाज घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की अजून 20 तारखेला मतदान होणार आहे आणि 23 तारखेला मतमोजणी. 23 तारखेनंतर आपण या दिग्गजांशी पुन्हा एकदा झूम किंवा इतर माध्यमातून जोडण्याचा प्रयत्न करू, बोलण्याचा प्रयत्न करू. पण तुर्तास जिल्ह्याची परिस्थिती अत्यंत उत्कंठावर्धक झालेली आहे आणि याच नोटवरती आपण आज इथे थांबतोय. पाहत रहा Mumbai Tak.